पूर्ण पैशाचा मकर आहे. आणि राकेश, याची साधारण किंमत काय आहे, म्हणजे कॉस्ट काय झाली आहे?
साधारण मी टोटल कालच ऑडिट केलं आहे, तर अडीच लाखाच्या आसपास आहे.
बापरे, अडीच लाख.
कॉईन त्याच्यात आठ एक हजार रुपयाचे कॉईन.
चला सागर शेठ, आता स्टोरी सांगा.
स्टोरी सांगूया.
हा,
थांबा जरा, एक हात मारतो फक्त इकडे, स्टोरी सांगतो.
ओके. सस्पेन्स जास्त क्रिएट करतोय सागर, असं वाटत नाही का? <laughs>
करायच्या अगोदर जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी गुगलवर भरपूर सर्च केलं की काही नवीन आयडिया भेटतील का, कशा नोटा चिटकवा. कारण हा जेव्हा मी पिलर बनवला हा दोन दिवसात बनलाय हा पिलर.
थोडक्यात हे खडकं आपण इथून इथूनच आणलेलं आपल्या कसबा देवीच्या कोळातून आणले.
सीन, अंडर वॉटर सीन सारखं. नमस्कार, मी तांबडे महेश तुमचे सहर्ष स्वागत करतो गणपती विशेष व्हिडिओमध्ये.
कोळातून.
आणि यावर्षीचा व्हिडिओची सुरुवात अर्थातच सागर सनी यांच्या घरापासून. आणि इथे आलो आहे साईधाम नगर येथे करमाजे जुळती. तर सागरने आपल्याला बोलवलेलं आहे, त्याच्याकडे एक सुंदरशी कथा आहे, त्यासोबत जे थंबनेलला लावलेलं आहे महागडा मखर आहे, तो कशा स्वरूपात आहे तो प्रत्यक्षात आपण जाऊन बघूया. तत्पूर्वी जाऊया सागरकडे, सागरच्या गणपतीचं दर्शन घेऊया. या. वा, मस्त नजारा, मुलं खेळतायत, गणपतीच्या सुट्ट्या आहेत, सगळे एन्जॉय करतायत. हा, इकडे सागर शेठ आहेत.
अरे ये महेश ये.
<laughs> हा, उशीर झाला उशीर झाला.
उशीरच लावला शायला. काय रे
काय चाललंय गणपती विशेष?
गणपत?
आणि फोन केलास, कसली स्टोरी कसली आहे नक्की?
अरे गेल्या वर्षी एक स्टोरी सांगितली होती ना, मग ह्या वर्षी पण एक स्टोरी सांगूया पब्लिकला.
हां हां, पब्लिकला.
हा, आणि तुला खास करून तुला तुला प्रश्नाची उत्तर येतात का बघूया.
ओके. <laughs> मला द्यायची गरज नाही, आमची ऑडियन्स एवढी हुशार आहे ना, परफेक्ट तुझ्या प्रश्नाची उत्तर देणार.
हं. काय म्हणतो बघूया. मग चला आज तुझी आणि त्या तुझ्या ऑडियन्सची परीक्षा घेऊया, बघूया काय उत्तर देतात ती.
ओके,
हा,
चला आता मी कंटिन्यू करतो. पुढचं एक गणपती दर्शन दाखवतो आणि सागर आपल्याला काय स्टोरी सांगतोय, उत्सुकता आहे त्याची, तुम्हालाही असणारच.
अरे महेश, यंदा तुझ्या चॅनलच्या नावाचीच थीम केली आहे आपण.
हां, ओके
आणि आपला समाज हा गाबीत समाज, त्या अनुषंगाने मूर्ती पण आपली कोळी ह्याची महाराज बसलेत बाप्पा, आणि त्या खेकड्यावर बसलेत.
ओके. आणि खेकड्यावर आहेत, कुर्लीवर.
आणि आपल्या ह्याचं मच्छीमारांचं सगळं जे वैभव आहे, हां त्यांच्या हातामध्ये पाग, थांब ही लाईट नाही लावली एक मिनिट, पाग हे जाळं दाखवलं आहे.
हां, हातात जाळं पण आहे. हां हां,
ते ही लॉन्च बनवली आहे.
ओके. गाबीत, जय गाबीत.
हां जे त्याच्या आणि एकंदरीत हा सीन जर बघितलास तर गणपती बाप्पा पाण्याच्या खाली बसलेत असं दाखवायचं आहे.
महाराज. हां, ओके.
प्रवाळ वगैरे, ही रोहिली वगैरे खाली आहे, हा ही वाळू आहे.
इथे वाळू पण आहे, शंख आहेत.
नॅचरल सगळ्या वस्तू आपण आणल्या, समुद्रावरतीच भेटलेल्या आहेत. हे जे लाकडाचा तुकडा आहे हा पण आपल्याला समुद्रावरतीच मिळाला आहे.
समुद्रावर मिळालेल्या वस्तूंपासून केलेलं डेकोरेशन.
हां, काही विशेष नाही, घरचीच जाळी, हां घरची जाळी वगैरे.
आणि इकडे जाळं पण आहे, घरची जाळी. हां, फक्त मासे आर्टिफि आर्टिफिशियल आहेत.
हां, फक्त मासे आर्टिफिशियल म्हणजे बनवायला वेळ नाही मिळाला, <laughs> सगळे तयार केले होते कापून, पण त्यांना कलरिंग करायला वेळ नाही मिळाला, मग डायरेक्ट रेडीमेड आणलं.
हां, ओके. ते मागे काय आहे?
मागे ती रोहिली, हां नांगर नांगर, ते टेलिस्कोप आहे.
रोहिली. हां, नांगर. हां, ते पण रोहिलीचाच प्रकार. टेलिस्कोप.
हां
ओके. दूरदृष्टी. टोपली आहे.
टोपली आहे. हे समुद्राच्या खाली खडकं जे असतात, प्रवाळ आणि खडकं, under water, under water scene थोडक्यात.
हां हां, okay. Under under water scene, under water scene
हे खडकं आपण इथून इथूनच आणलेले, आपल्या कसबा देवीच्या कोळातून आणले.
कोळातून, म्हणजे आपल्या नेहमीच्या निवासस्थानातून.
हां, निवासस्थानातून.
ओके. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला सागर शेठ, आता स्टोरी सांगा.
हा स्टोरी सांगूया.
हां,
हा मग जरा एक हात मारतो फक्त इकडे, स्टोरी सांगतो.
ओके. सस्पेन्स जास्त क्रिएट करतोय सागर, असं वाटत नाही का? <laughs>
जरा चतुर्थी आहे ना रे, बाहेरची लोक आली आहेत जरा, म्हटलं गाडी जरा चकाचक ठेवूया.
ओके.
हा, आणि बाहेरची लोक आली म्हणून नाही असं मी गाडी चकाचकच ठेवतो काय.
आपली पल्सर कुठे आहे?
पल्सर तिकडे शेडमध्ये आहे.
शेडमध्ये आहे.
इथे ओपनला भिजते ना, खारी हवा आहे ना, हे समुद्र बघ ना किती जवळ आहे.
हां, कार्य हवा. राईट.
खाऱ्या हवेमुळे ना ते स्टार्ट होत नाही, दोन दोन तीन तीन दिवस ठेवली ना स्टार्टच होत नाही.
हां हां
असं असतं. अरे काय गोष्ट सांगतो माहिती आहे तुला,
हां
एक मूर्तिकार असतो,
हां, म्हणजे यंदाही मूर्तिकारच आहे.
मूर्तिकारच आहे. आता गणपती आहे ना, गणपतीच्या मधली स्टोरी म्हणजे ते मूर्तिकाराबद्दलच असणार.
हां, ओके. मूर्तिकाराचीच.
तर एक मूर्तिकार असतो आणि तो दरवर्षी ना नवीन नवीन पॅटर्न बनवतो.
हां, ओके.
आणि जो पॅटर्न बनवतो ज्या वर्षी, तो तो पॅटर्न त्या वर्षी आपल्या स्वतःला पूजेला लावतो, तिकडे गणपतीला पूजेला लावतो, स्वतःच्या घरामध्ये पूजेला लावतो.
स्वतःच्या घरात. ओके.
अशी बरीच वर्ष तिथे जातात.
हां
आणि जो आता ह्या वर्षी जो पॅटर्न बनवला आहे तो पॅटर्न तो पुढच्या वर्षी नेक्स्ट टाइमला तो विक्रीला काढतो.
हां, ओके, राईट.
बरोबर, म्हणजे पहिल्या वर्षी आपल्याला ठेवतो, पुढच्या वर्षी तो पॅटर्न मूर्तीला विक्रीला काढतो तो.
आपल्याला ठेवतो. ओके.
असं असं करून बनवून तसेच पॅटर्न बनवणार, लोकांना आवडणार तसे तो विक्रीला काढणार.
विक्रीला काढतो. विक्रीला काढतो.
बरेच वर्ष असं त्याचं चालू असतं. आणि बऱ्याच वर्षांनी त्याचा एक ना भाऊ जो बाहेरच्या देशात राहत असतो, समजलं, तो त्या वर्षी अचानक येतो, बऱ्याच वर्षांनी येतो तो, बऱ्याच वर्षांनी येतो.
हां, ओके. बऱ्याच वर्षांनी येतो.
आणि तो ना येतो ना तर तिकडे असे सगळे मूर्ती ठेवलेले असतात ना, सगळे असे मूर्ती असतात.
स्वतःचे. राईट.
तर तो येतो ना भाऊ त्याचा, तो ती मूर्त्या सगळ्या बघतो आणि ती एक मूर्ती त्याला आवडते.
ओके.
आणि जी मूर्ती त्याला आवडते ना ती मूर्ती गेल्या वर्षीची असते, गेल्या वर्षीचा पॅटर्न असतो जो त्यांनी बनवलेला आहे त्याच्या भावाने, आणि तो पूजा करून झालेली आहे ना, तर त्याला तीच आवडते.
ओके. राईट. हां,
आणि तो हट्ट करून बसतो की मला हीच मूर्ती ह्या वर्षी पूजेला लावायची आहे.
ओके. हां, हां, ओके.
आता असं होऊ शकत नाही.
ओके,
ज्या वर्षी लागणार आहे ना, लेटेस्ट रनिंग रनिंग वर्षीला लागणार आहे ना, ती बनवून झालेली आहे मूर्ती.
लेटेस्ट त्या वर्षाची
मग आता गेल्या वर्षीची मूर्ती म्हणजे गेल्या वर्षीचा जो पॅटर्न, मूर्ती नाही पॅटर्न जो ह्या वर्षी बनवलेला आहे तो लावणार कसा काय?
बनवून झालेली आहे पॅटर्न. हां,
लावू शकत नाही ना.
चला आता पुन्हा एक गणपती दर्शन घेऊया आणि सागरसोबत असंच कंटिन्यू राहूया. पुढे काय घडलं याची उत्सुकता मलाही आहे. त्या दोन भावांमध्ये काय भांडणं झाली, काय झालं, चला असे सोबत राहा. गणपती बाप्पा मोरया. आत्ता आलो आहे ते आपण रामकृष्ण कांदळगावकर आपले मित्र आहेत, त्यांच्या गणपती दर्शनाला.
काय मग यावर्षी विशेष कथा काय आहे?
कथा बघ, व्हिडिओ बघ आणि त्याच्यावर उत्तर दे, कमेंट कर.
एक नंबर असणार ना?
ए तशीच सेम कथा आहे.
बस बस, कमेंट करायला आम्ही रेडीच आहोत.
<laughs>
ठीक आहे.
चला आता सागर शेठ, पुढे काय झालं? त्या दोन भावांमध्ये भांडणं झाली का त्याच्यावरून?
नाही, भांडणं नाही झाली.
हां
आता जो पहिला मूर्तिकार जो भाऊ आहे ना तो खरोखर इंटेलिजंट आहे.
हां,
शेवटी मूर्तिकार आहे ना, मूर्तिकार जे असतात ना गणपती बनवणारे सगळे, हे सगळे डोक्याने इंटेलिजंट असतात, जाम हुशार असतात, जबरदस्त.
ओके, हां, राईट. <laughs> हुशार, ओके,
समजलं? म्हणजे कलाकारच असतात ना ते, कलाच आहे, इंटेलिजंट पण एक कलाच आहे.
कलाकार असतात. हां,
तर तो त्याचा भाऊ असतो ना, तो त्यांना सांगतो की बाबा मला ही मूर्ती अशी हीच मूर्ती पाहिजे मला.
हं.
आता हा भाऊ असतो ना जो रेग्युलर दरवर्षी लावतो मूर्ती, त्याला आता हा जो त्याचा दुसरा भाऊ आज आहे बाहेरच्या देशातून, त्याला दुखवायचं नाही, बरोबर?
कलाकार, हं. हां, बरोबर, ओके,
त्याला दुखवायचं पण नाही आणि त्याला मूर्ती पण बदलायची आहे.
बदलायचे आहे.
आपली जी मूर्ती आहे ती पण त्याला चेंज करायची आहे. मग त्याला न दुखवता मूर्ती कशी काय चेंज करणार? मग तो आपलं डोकं लढवतो, समजलं?
हां,
तो काय करतो, त्याला सांगतो ठीक आहे, हरकत नाही, आपण मूर्ती घेऊया ती, फक्त मला त्याच्यात एक चेंज करायचा आहे, असं हा बोलतो. कोण? मूर्तिकार. चेंज करायचा आहे मला एक त्याच्यात.
मूर्तिकार,
तर तो पण हुशार असतो, कारण तो पण बाहेरच्या देशात राहतो, तो पण हुशार असतात.
हां,
बाहेरच्या देशात पण जाणारी लोक हुशारच असतात, कमी नसतात.
हुशार असतात.
तसे आपल्या देशातली पण हुशार आहेत, बाहेर जाणारे पण हुशारच असतात.
<laughs>
तर तो म्हणतो काय माहिती आहे, हा आता चेंजेस करायचा म्हणतोय म्हणजे ह्याच्यात काहीतरी हो बदल करणार, बरोबर ना?
हां, बरोबर बरोबर,
बदल करणार. मग तो पण अट टाकतो. काय अट टाकतो की कुठलाही रंग बदलायचा नाही, मूर्तीचा कुठल्याही प्रकारचा रंग बदलायचा नाही, जो आहे तोच रंग.
येस, हां, राईट, बदलायचा नाही, तोच रंग ठेवायचा.
दुसरा काय सांगतो, मूर्तीचा कुठलाही पार्ट बदलायचा नाही, ते कुठलाही अवयव बदलायचा नाही, म्हणजे वेगळा कुठला लावायचा नाही, दुसरा कुठला अवयव लावायचा नाही, म्हणजे हात छोटा लावला किंवा एका हात हात मोठा लावला, असं काय करायचं नाही.
ओके, हां हां, राईट, हां,
समजलं? सगळं समानच पाहिजे.
समान पाहिजे,
समजला? ज्याची लांबी रुंदी जाडी ही समानच पाहिजे, समजलं?
समानच पाहिजे.
ते बदलता येणार नाही.
हां,
तिसरी गोष्ट तो काय बोलतो की याचं रूप बदलता कामा नये.
ओके, रंगरूप काही बदलायचं नाही, आकारात मग मग कसं शक्य आहे?
हा, रंगरूप काही बदलायचं, पाठ पण त्याचा कुठला बदलायचा नाही. म्हणजे त्यांनी समजा छोटा पाय लावला तर ह्याला बदलावा लागणार, तर एक पाय मोठा आला, एक पाय छोटा आला, बरोबर ना?
हां, ओके, हां, राईट,
हा, मग हे आता हे आता असं तिने अट घातल्यानंतर हा पण कलाकार आहे.
ओके,
आणि मगाशी तुला सांगितलं कलाकार हे हुशार असतात, मूर्तिकार तर जाम हुशार असतात, एवढे सुबक मूर्ती बनवतात म्हणजे ते किती हुशार असणार.
हुशार असतात, राईट, हां,
हा, मग हा पण आपलं डोकं लढवतो.
समाधान तव चरणी एक सुख नाम स्मरणी, चित्ती असो वास तुझा ओठी नाव निरंतर हे. वक्रतुंड हे लंबोदर हे, वक्रतुंड हे लंबोदर नमितो तुझा आदिदेव, करितो स्वर जागर हे. वक्रतुंड हे लंबोदर.
तर तो जो भाऊ असतो ना, जो कलाकार आहे, मूर्तिकार आहे, हा गावातला मूर्तिकार म्हणजे गावातला, आणि बाहेरून आलेला तो विदेशी, म्हणजे आपलाच माणूस पण विदेशातून आलेला.
ओके, गावातला मूर्तिकार, ओके, विदेशी <laughs>
तर मूर्तिकार मूर्तिकार असं काहीतरी डोकं लढवतो की तो जो भाऊ आहे ना बाहेरून आलेला, विदेशातून आलेला, त्याचा त्याचाच भाऊ, तर तो काय म्हणतो, बाबा ही मूर्ती लावू नको, तू तुझी आताची बनवली तीच मूर्ती लाव.
मूर्तिकार, ओके, हां, नको लावू, हां, म्हणजे तो रागवत पण नाही,
रागवत नाही तो, रागवणार कसा, रागवू शकतच नाही, कारण डोकं जे ह्यानी एवढं भारी चालवलं ह्या मूर्तिकाराने.
रागवू शकत नाही, हां,
मगाशी काय बोललो, मूर्तिकार हे जाम टॅलेंटेड असतात, भरपूर टॅलेंटेड असतात, मग ते कुठल्या पण राज्यातले असून देत, ते सगळे.
राईट. म्हणजे स्वतःहून तो बोलला नको बाबा आता नवीनच मूर्ती तू बनवतोस तशी तुझ्या परंपरेने लाव.
हा, आता तू बनवली आहे तीच लाव. म्हणजे त्या मूर्तिकाराने काय डोकं चालवलं असेल, काय केलं असेल त्या मूर्तीमध्ये, असा कुठला बदल केला आहे की जेणेकरून तो न रागवता त्यांनी डायरेक्ट सांगितलं बाबा ही मूर्ती लावूया नको, आपण तुझी आहे ती लावूया. काय केलं असेल त्या मूर्तीमध्ये, कुठला बदल केला असेल ते तुम्ही कमेंट करून सांगा.
काय केलं असेल कमेंट करून सांगा. आणि मलाही कमेंट करायची आहे, कारण सागरनी सांगितलेलं आहे या व्हिडिओमध्ये मीही स्वतः कमेंट करणार आहे.
हा हा
सागर शेठ, गेल्या वर्षी पण आपली एक स्टोरी झाली, खतरनाक स्टोरी होती, म्हणजे लोकांना विचार करण्याला भाग पाडणारी होती.
हां हां
यंदाची स्टोरी तशीच आहे, दोन भावामधला विषय आहे. गणपती आपल्या वेळेने येतो आणि वेळेने जातो, बरोबर आहे ना?
बरोबर.
भांडणं जरी झाली तरी तो वेळेनेच जाणार. तर कशासाठी सांगतोस नक्की एक्झॅक्टली या स्टोरी?
हे आता काय माझं मत आहे की मी ड्रायव्हिंग ह्या क्षेत्रामध्ये बरीच वर्ष आहे. म्हणजे आता माझ्या लायसनलाच बावीस वर्ष पूर्ण होऊन तेवीसवर रनिंग आहे.
ओके.
आणि त्या लायसन काढायच्या अगोदर तीन वर्ष अगोदर मी ड्रायव्हिंग करतोय. म्हणजे जवळजवळ नाही म्हटलंच तरी तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीस एक वर्ष मी ड्रायव्हिंग करतोय.
ओके.
आणि मी टूर्स अँड ट्रॅव्हल्सला, मोठमोठ्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सला, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये, कॉल सेंटरमध्ये काम केलेलं आहे. मला बऱ्याचशा रस्त्यांचं, बऱ्याचशा राज्यांची बरीचशी माहिती आहे मला. आणि मी रस्ते जवळून बघितले आहेत, प्रवास जवळून बघितले आहेत. सो मला खाच कळगे रस्त्यावरचे जवळून बघितले आहे. मला फक्त एकच मॅ हे सांगायचं आहे लोकांना की हे जे मोठे फेस्टिवल असतात त्यावेळी रस्त्यावरती गाड्यांची भरपूर गर्दी असते, येणाऱ्या जाणाऱ्या सर्व गाड्यांची भरपूर गर्दी असते. आणि ही जी गर्दी असते ना, ही कोणाची असते? तर हे सगळं पब्लिक आपलंच आहे, कुठलं परकं नाही, कुठल्या बाहेरच्या विरुद्ध देशातून आलेलं पब्लिक नाही, हे आपल्या भारताचं पब्लिक आहे.
आपलंच. ओके. भारताचं पब्लिक.
आता लोक म्हणतात आम्ही महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन किंवा आम्ही इकडचे आम्ही तिकडचे. मी म्हणतो तुम्ही हे बघ बोलायचं सोडून द्या. एकच म्हणा काय की आम्ही सगळे भारतातले आहोत.
राईट.
कारण आपण म्हणतो ना शाळेमध्ये, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, बरोबर ना?
देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, प्रतिज्ञा केली आहे.
अरे मग हे तेव्हाच म्हणणार काय तुम्ही? आता बोलणार नाही. ते नुसतं बोलायचं नाही, तर तुम्ही ते आचरणात आणायचं आहे. मी बऱ्याचदा बघितलं की आता मुंबई गोवा हायवेला बरेचसे खड्डे आहेत.
राईट. हां
मी स्वतः चालतो त्याच्यावर, त्याला मला माहिती आहे, बरेचसे खड्डे आहेत. कधी कधी काय होतं, एखाद्या खड्ड्याला वाचवण्यासाठी एखादा ड्रायव्हर गाडी राईटला मारतो. राईटला मारल्या समोर येणाऱ्या गाडीचं कसं होतं, आता कधी मध्ये डिवायडर आहेत, पण काही ठिकाणी अजून काम चालू असल्यामुळे तिकडे डिवायडर नाहीत, तिकडे दोन्ही गाड्या सम आमने सामने येतात, आमने सामने येतात, एकच सिंगल वे चालू आहे.
हां आमने सामने.
मग अशा वेळी समोरच्या गाडीच्या अंगावरती ही इकडची गाडी बसते. त्यांनी तुम्हाला हुल द्यायला मारली नाहीये, तो खड्डा वाचवण्यासाठी तो इकडे आलाय बिचारा.
ओके, तो खड्डा वाचवण्यासाठी का? हां.
अशा वेळी गाडी लागली जरी किंवा नाही लागली जरी, तरी जे काही लोक डायरेक्ट ॲग्रेसिव्ह होतात पटकन आणि हातापाय करायला उठतात, तुम्ही हे लक्षात ठेवा की त्यांचे सगळे ड्रायव्हर नसतात, तर कधी कधी फॅमिलीवाले पण असतात की वडील गाडी चालवतायत, बाय म्हणजे वडील म्हणजे नवरा गाडी चालवतोय, बायको बाजूला असते, पाठीमागे मुलं असतात.
ओके. हां. ओके.
अशा वेळी जर तुम्ही त्यांना मारलंच समजा, एक दोन कानपडात मारली किंवा एखादं मारलं त्यांना, तर त्यांची जी मुलं असतात लहान लहान, ती बघत असतात की आपल्या वडिलांना कोणीतरी मारलं.
हो, मारलं.
आणि लहान मुलांच्या पुढ्यातनं अशा गोष्टी करायच्या नाहीत. जे आपण म्हणतो ना की आपल्या समाजामध्ये, ह्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये किंवा ह्याच्यामध्ये गुंड का जास्त निर्माण होत आहेत, गुंड प्रवृत्ती का निर्माण जास्त होती, समजलं?
ओके. राईट. का निर्माण होते?
पोलीस पण याचा विचार करतात की का होतात हे, तर हे अशामुळे होतात.
ती लहान मुलं लक्षात ठेवतात की माझ्या वडिलांना कोणीतरी मारलं. मग ती पुढे जाऊन जेव्हा मोठी होतात ना तेव्हा तुमच्या पोरांची आणि तुमची पण जिकडे मिळणार तिकडे कानपटं फोडली जाणार आणि तुमच्यामुळे इतरांची पण फोडली जाणार.
हां, राईट, बरोबर, जशाच तसे.
ते इतरांना पण नाही सोडणार, कारण तो त्यांच्या मनात राग असतो की माझ्या वडिलांना मी लहान असताना कोणतरी मारलेलं.
राईट, राग असतो.
मग तो जो गाडीवाला दिसणार ना, ज्या टायमिंगला ज्यावेळी तो मोठा झालेला असणार त्या टायमिंगला त्या गाडीवाला सोडणार नाही तो, त्याची शाप कानपटं फोडणार तो.
ओके, सोडणार नाही.
मग असं आपण चालू ठेवूया काय वर्षानुवर्ष?
ओके,
त्यांनी ह्याची फोडायची, त्यांनी त्याची फोडायची, त्यांनी त्याची फोडायची, कुठेतरी स्टॉप करायला पाहिजे ना.
त्याची फोडायची, स्टॉप करायला पाहिजे.
मग तुम्ही हसत खेळत प्रवास करा.
हम्म.
हे असले फालतूच्या गोष्टी करू नको. वाहनं महत्वाची नसतात, सगळ्यात महत्वाचा आहे तो समाज.
नसतात. समाज,
आणि समाज म्हणजे कोण? तर भारतीय समाज.
भारतीय समाज,
मी ह्या जातीचा, मी त्या जातीचा, हे समाज नाही तुमचे, ते तुमचे समाज वैयक्तिक तुम्ही बनवलेले.
तुमचे
पण तुम्ही भारतात राहता म्हणजे भारतीय तुमचा समाज आहे, ती तुमची जात, ती तुमचं सगळं धर्म बिर्म काय म्हणशाल ना ते सगळे भारतच आहे.
भारतच आहे,
हे तुम्ही कधीच विसरू नका, कारण तुम्ही भारतामध्ये राहता. तुमचं राज्य, तुमचा तालुका, तुमचं गाव हे सगळे भारतामध्ये येतात. त्यामुळे आम्ही म्हणतो ना, आम्ही सारे भारतीय आहोत, ते भारतीय राहा, अशी लपडी करू नको रस्त्यावरती.
भारतीय राहा. <laughs> आणि होतातच मुंबई गोवा हायवेला जास्त अशी लपडी स्वतः डोळ्याने बघा, कुठेही बघायला मिळतात ते.
हा, आपली पुढची पिढी आहे ना, हा, अरे मी बरे मी बरेच जण बघितले आहेत, तुम्ही समोरच्याला मदत करा.
मदत करा.
आणि मी आता बघितलंय, ही पण गोष्ट ती पण सांगतो मी की आताची नवीन पिढी आहे ती बरीचशी चांगली आहे.
हम्म.
मी बघितलं, हे बारीक सारीक गोष्टी बघत राहत नाही, लगेच उतरतात, ते समोरच्याला मदत करतात.
बघत राहत नाही, मदत करतात.
कारण मी बघितले हालीच्या आली एक दोन ॲक्सिडेंट, ती पोरं जी होती नवीन, कुठली पण असतील, मुंबईची असतील किंवा आणि कुठली असतील, ती पटकन उतरून धावत गेली आणि त्या माणसांना पटकन बाहेर काढलं.
धावत गेले. ओके,
आणि ॲम्ब्युलन्स नाही होती, लगेच ॲम्ब्युलन्स येणार नाही, त्यांनी कोणत्या तरी पर्सनल गाडीमध्ये त्यांना घातलं आणि पटकन हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली.
हॉस्पिटलला घेऊन गेले.
म्हणजे अशी पण लोकं चांगली आहेत, चांगली आहेत.
चांगले आहेत.
मग त्यांचं अनुकरण करा, अशा चांगल्या लोकांचं तुम्ही अनुकरण करा, आपला देश चांगला राहून देत, असं आपण सगळ्यांनी मिळून करूया.
ओके, राईट, मिळून करूया.
म्हणजे मी पण त्याच्यात आलो, जेणेकरून पोलीस प्रशासनाला जास्त काम लागणार नाही, समजलं, त्यांना जास्त त्रास होणार नाही.
राईट. या आणि आत्ता आलोय ते विश्वरूप सारंग यांच्या गणपती दर्शनाला. त्यांचा सुपुत्र राकेश.
नमस्कार.
राकेश छान मकर बनवलाय आणि पैशांची तर उधळण आहे पूर्ण.
नमस्कार. हां,
<laughs> गणपती बाप्पा मोरया, पैशांच्या मंदिरात बसलेला गणपती आणि गणपती बाप्पा मोरया पण कॉइन्सने नाव लिहिलेलं आहे. आणि इकडे शंभर पन्नास किती प्रकारचे आहेत नोट?
हे दहा वीस, दहा पन्नास, शंभर आणि दोनशेच्या आणि पाचशेच्या पण आहेत थोड्याफार अंदाज.
दोनशे पाचशेच्या पण आहेत. ओके, आणि पूर्ण पैशाचा मकर आहे. आणि राकेश याची साधारण किंमत काय आहे, म्हणजे कॉस्ट काय झाली आहे?
साधारण मी टोटल कालच ऑडिट केलंय तर अडीच लाखाच्या आसपास आहेत.
बापरे, अडीच लाख.
कॉईन त्याच्यात आठ एक हजार रुपयाचे कॉईन्स आहेत आणि बाकीचे सगळे करन्सीज नोटेड आहेत.
ओके, आणि जर अशी घाई झाली असं समजलं, बरोबर आहे ना?
हा, घाई झाली, भरपूर घाई झाली लास्टच्या शेवटच्या.
हां, नाहीतर राकेशचं टार्गेट होतं ते साडेतीन लाखाचं होतं.
हा,
ओके, मला समजलेलं बाहेरून.
आणि बऱ्यापैकी आहे, मस्त छान. हौसेला मोल नाही म्हणतात ना, तसं आहे. पण राकेश एक प्रॉब्लेम आहे, ह्या नोट म्हणजे उद्या करन्सीत जाणार ना, त्याला काय प्रॉब्लेम वगैरे?
हां. हो, नाही त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. इथे मी टोटल टेस्ट केलेले आहेत, म्हणजे चिटकवून बघितले आहेत, फेविकॉलने पण चिटकवल्या, दुसऱ्या स्टिक्सने पण चिटकवल्या, मग त्या नोट इझिली येतात.
हां हां, म्हणजे त्याच्यावर गम राहणार नाही ते नंतर.
आणि काहीच काहीच राहणार नाही, वाटणारही नाही की ते चिटकवलेल्या होत्या नोटाच्या.
ओके, म्हणजे गम पण असं वापरलं आहे काय त्याच्यापासून नोटला काही प्रॉब्लेम नाही आहे, नाही तर फुकट कमेंट येतील.
हां, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, काहीच काहीच काही इश्यूज नाही.
<laughs> आणि सुंदर मकर, हे बघा पूर्ण वर पण कॉईन्स आहेत. दहा रुपयाचे कॉईन्स आहेत ना, वीस वीस रुपयाचे कॉईन.
वीस रुपयाचे कॉईन आहे
इथे पण कॉईन्स आहेत. हा, इथे पण आहेत पूर्ण.
पूर्ण कॉईन्स आहेत.
ओके, सगळे कॉईन्स आहेत. किती वेळ गेला तरी?
मला चार दिवस टोटल गेले याच्यामध्ये, चार दिवस टोटल गेले.
चार दिवस.
चार दिवसामध्ये मी दोन नाईट पण मारलेले आहेत आणि दोन दोन तासात झोपलेलो आहे.
हा, आणि राकेशने ही कन्सेप्ट जेव्हा सांगितली ना मला, तेव्हा मी युट्यूबला सर्च केला, तेव्हा एक मंदिरच मिळालं का त्याच्यामध्ये पूर्ण नोटांचं डेकोरेशन आहे.
आणि हे एक्सपेरिमेंट करायला भरपूर वेळ गेला. हां हां हो, नोटाचा मी करायच्या अगोदर जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी गुगलवर भरपूर सर्च केलं की काही नवीन आयडिया भेटतील का, कशा नोटा चिटकवा. कारण हा जेव्हा मी पिलर बनवला हा दोन दिवसात बनलाय हा पिलर.
ओके.
कारण दोन दिवस मी फक्त याच्यावर एक्सपेरिमेंटच करत होतो की अशा नोटा लावू, तशा का तशा करू.
हां हां
मला एक प्रेशर पण होतं की चार दिवसात आपल्याला करायचं पण आहे आणि चांगलं पण दिसलं पाहिजे काय करतोय ते.
हां ओके हां
कारण मी जेव्हा हे क- नोटा जेव्हा माझ्या मित्रांकडनं घेतल्या मागून, मी भरवे बरेच जणांना सांगितलं, लास्ट महिनाभर मी सगळ्यांना सांगत होतो की मला नवीन बंडल पाहिजे, नवीन बंडल पाहिजे.
ओके हां हां एकदम नवीन कोरे आहेत. ओके,
तर त्याच्यासाठी आता त्यांना पण मला काहीतरी दाखवायचं आहे की मी हे केलेलं आहे, हा काहीतरी आउटपुट दाखवायचा होता.
काहीतरी आउटपुट निघालं पाहिजे. राईट.
त्याच्यामुळे मग मला असं काहीतरी पाहिजे होतं की ते फसलं नाही पाहिजे, काही चांगलं झालं पाहिजे.
ओके, बघा युट्यूबवर पण सर्च केला तर तुम्हाला एक मंदिर, साऊथचं मंदिर आहे कुठलं तरी, तिथे पूर्ण नोटांचं डेकोरेशन आहे, गणपतीचंच मंदिर आहे ते.
हा, मंदिर सापडेल, मंदिर सापडेल. हो हो हो.
आणि आता इकडे आमच्या गावामध्ये, विशेष म्हणजे आमच्या वाडीमध्ये गणपती बाप्पा मोरया, विश्वरूप सारंग आणि परिवार.